महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते असे आहेत जे एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल पन्नास वर्ष आमदार झाले आहेत. चला तर पाहूया असे काही दिग्गज नेते. एक. गणपतराव देशमुख. सर्वात आधी उल्लेख करावा लागेल सांगोल्याचे लोकनेते गणपतराव देशमुख यांचा. ते तब्बल अकरा वेळा आमदार झाले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघातून त्यांनी चौपन्न वर्षे सातत्याने लोकप्रतिनिधित्व केलं. दोन. बाळासाहेब थोरात. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात एकोणीसशे पंच्याऐंशी पासून संगमनेर मतदारसंघातून सलग आठ वेळा आमदार झाले. तीन. अजितदादा पवार. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पोटनिवडणुकीतून सुरुवात केलेले अजितदादा पवार तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक सलग आठ निवडणुकीत बारामतीमधून विजयी. चार. दिलीप वळसे पाटील. एकोणीसशे नव्वद पासून आंबेगाव मतदारसंघातून सलग आठ वेळा आमदार झालेले शांत, अभ्यासू आणि अनुभवी नेता दिलीप वळसे पाटील. पाच. जयंत पाटील. इस्लामपूरचे सत्ताधीश जयंत पाटील यांनी देखील एकोणीसशे नव्वद पासून आठ वेळा आमदारकी मिळवली आहे.